नमस्कार, आसूड LIVE news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी राहुल सावंत, प्रतिनिधी, आसूड न्यूज चॅनल, मावळ, पुणे. आपल्यासोबत तळेगाव नगर परिषदेचे करुणाताई सरोदे आहेत. तर आज आपण ताईशी काही चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी करुणा प्रकाश सरोदे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
ताई, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका 2025ला सामोरे जात असताना तुम्ही एक उमेदवारी म्हणून घोषित झालाय. ताई, हे खरं आहे का?
हो, माझ्या मायबाप जनतेने, रहिवासी जनतेने मला तिथून त्यांच्या इच्छेखातीर आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्यांच्या इच्छेनुसार मी तिथून जनतेने मला निवडणूक लढवण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे. म्हणून मी माझ्या जनतेच्या हक्क आणि अधिकारासाठी निवडणूक लढवणार आहे. एवढं माझ्या जनतेसाठी मला प्रयत्न करायचे आहेतच.
ताई, तळेगाव दाभाडे नगर परिषद ही लोकशाही मार्गाने झाली पाहिजे, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच लोकशाही मार्गाने झाले पाहिजे. जनतेने जनतेसाठी निवडून दिलेले आपल्या हक्क आणि अधिकारासाठी जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, तो जनतेच्या हक्कासाठी आणि त्याच्यासाठी प्रयत्नशील राहिला पाहिजे. म्हणून हे निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
ताई, तुमचा कामाचा अजेंडा काय असेल किंवा कामाची पद्धत काय असेल?
माझ्या कामाचा अजेंडा असा असेल की जे काही आपले स्थानिक रोजगार, बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देणे. तसेच माझी मायबाप जनता आहे की ज्या माता भगिनी आज सुशिक्षित आहेत पण त्या घरामध्ये चार भिंतीच्या आतच आहे, की त्यांच्यासाठी मला उद्योग आणि व्यवसाय जे घरी बसून करता येईल याच्यासाठी मला नेहमीच त्यांचं विचारणा असते की ताई, आम्हाला घरी काहीतरी काम द्या. तर मी नक्की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तसेच निवडून आल्याच्या नंतर त्यांच्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन आणि त्यांना त्यांच्या हक्काचं काहीतरी रोजगार निवडून देण्याचा प्रयत्न राहील माझा. तसेच जे मी नगर परिषदमध्ये आज जे काम करत आहे, पोलीस स्टेशनमध्ये करत आहे, तेच काम सामाजिक काम आज जवळ 29 वर्ष करत आहे. तर माझा एवढाच प्रयत्न आहे की पहिल्यापासूनच मला समाजकार्याची आवड असल्यामुळे जे आपले समाज आहेत त्याला एकत्रित ठेवणे, त्याच्यासाठी आम्ही सामूहिक आपले जेवढे महामानव आहेत त्यांच्या सर्व जयंती उत्सव साजरा करतो. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, बाकीच्या बऱ्याच आपण हे राबवतो तिथे. गेले 20 वर्ष झाले मी सामूहिक महामानवांच्या जयंती साजरे करत आहोत. त्याच्या माध्यमातून समाजातील सर्वच बांधवांना एकजुटीने सर्वत्र एकत्र आणण्यासाठी माझे नेहमीच प्रयत्न राहिलेले आहेत. त्यासाठी आमच्या महिला प्रयत्नशील असतात. सर्व एकजुटीने राहण्यासाठी काम करत असतो आम्ही.
ताई, मला सांगा की तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये झोपडपट्टी पुनर्वसनासाठी तुमचे पहिल्यापासून मोलाचं सहकार्य आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कारण मी तिथं राहिलेले आहे, माझं वास्तव्य आहे, माझं घर आहे. त्याच्यामुळं माझ्या लोकांनी किती हालापेष्टेमध्ये दिवस काढलेले आहेत हे मी जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं माझं एक स्वप्न आहे, तसंच माझ्या लोकांचं जनतेचं स्वप्न आहे की त्यांना हक्काचं घर मिळावं, म्हणून मी आणि माझ्या रहिवासी जनतेने एकत्र येऊन आम्ही संविधान सहकारी गृहनिर्माण स्थापन केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य म्हणजे राजकीय आणि शासकीय दोघांचंही लाभलेलं आहे. थोडा त्रास झाला तरी पण सहन करून आम्ही त्या गोष्टी केलेल्या आहेत. आज संविधान सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून सर्वांना फ्रीमध्ये घरं, तसेच ज्यांना की घरच नाही आहेत, म्हणजे 2022च्या आपल्या परिपत्रकानुसार ज्यांना घरं नाही आहेत अशांना मी तिथं घरं मिळवून देण्याचा, तिथंच नाही तर पूर्ण जिथं स्कीम राबवता येईल अशा ठिकाणी प्रत्येकाला हक्काचे घरं मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. हा माझा म्हणजे माझ्या निवडणुकीमधून जर मला यश लागलेच तर मी नक्कीच सर्वांसाठी प्रयत्न करणार आहे.
ताई, काय सांगू शकता की सामान्य जनतेला किंवा सामाजिक जनतेला या स्थितीबद्दल?
सामान्य जनतेला मी एवढंच सांगू इच्छिते की ही निवडणूक ही लोकशाहीची आहे. लोकशाहीचा हा उत्सव असतो. निवडणूक आली म्हणजे जो प्रतिनिधी आपला निवडून द्यायचा की जो आपले पुढे जाऊन प्रश्न मांडू शकेल. पण असं काही होतं की 5 वर्ष फक्त येतात, निवडून येतात आणि परत त्याच्याकडं पाठ फिरवली जाते, जनतेला परत विचारात घेतलं जात नाही किंवा त्यांच्या हक्क अधिकार काय असेल तर करत नाही. कारण मला माहिती आहे, मी आज 29 वर्ष झालं, छोटे छोटे प्रश्न असतात की पार रस्त्यापासून सफाई नसेल किंवा त्यांचे काय अडीअडचणी असेल तर मला फोन आला तर मला रात्री पण फोन करून माझ्या जनतेचे प्रश्न सोडवावे लागतात आणि मी आजपर्यंत सोडवत आलेले. तसेच पोलीस स्टेशन झाले, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून 2008पासून मी महिला दक्षता कमिटीवरती आहे, तर त्या माध्यमातून मी बऱ्याच लोकांचे असे प्रश्न, फॅमिली मॅटर असेल किंवा बरेच प्रश्न असे सोडवले की त्यांना न्याय मिळवून दिला. त्याच्यात मला समाजामध्ये पैशाला मी महत्त्व न देता माझ्या जीवनामध्ये मी माझ्या कामाला आणि मला समाधान ह्या गोष्टीचं वाटतं की मी कोणाच्या तरी उपयोगी पडते किंवा कामी येते, म्हणून मी आज नेहमी समाजकार्याला प्राधान्य दिलेलं आहे. फक्त ही निवडणूक मला याच्यासाठी लढवायची आहे की थोडंसं मला त्याचं पाठबळ हवं आहे. बाकीच्या गोष्टी तर समाजातून आणि आपल्याला जो अधिकार दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर त्याच्यात लोकशाही पद्धतीने मी सगळेच कामं होतात आपले, पण निवडणूक याच्यासाठी की आपला एक प्रतिनिधी तिथं जावा आणि आपल्या जनतेचे प्रश्न मांडावे यासाठी मला ही निवडणूक लढवायची आहे.
ताई, सामान्य जनतेला या निवडणुकीबद्दल काय सांगू इच्छिता?
मी सामान्य जनतेला या निवडणुकीच्या माध्यमातून एवढंच सांगेन की ही लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे, भांडवलशाही पद्धतीने झाली नाही पाहिजे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला हा आपला संविधानिक अधिकार आहे आणि तो जेवढा राष्ट्रपती पंतप्रधानांना आहे तेवढा सर्वसामान्य गरीबात गरीब जनतेला त्याचं तेवढीच किंमत आहे. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे, तर ती भांडवलशाही पद्धतीने झाली नाही पाहिजे. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत.